गीता म्हणते की आबा आता आम्ही सुद्धा निघतो. तेव्हा आबा म्हणतात की हो. मग आबा आता रजनीला म्हणत असतात की काय गरज नाही, तू उगाच टेन्शन घेत होती, तुला वाटलं दोन दिवसामध्ये लग्नाचे काम होणार नाही म्हणून सगळी कामं अगदी व्यवस्थित पार पडली की. रजनी म्हणते की हो ना आजोबा, हे सगळं फक्त कलामुळे शक्य झालं हो. कलानेच या सर्व गोष्टीमध्ये एकदम व्यवस्थित नियोजन केलं आणि सर्व कामं तिच्यामुळेच पूर्ण व्यवस्थित पार पडत आहेत. कलाने सगळी कामं अगदी तिच्या हातामध्ये घेतली आणि त्यामुळेच मला दुसरं काही बघण्याची गरजच पडली नाही. हे सगळं अगदी व्यवस्थित झालं असं म्हणत रजनी कलाचं कौतुक करत असते. रजनी हे सर्व बोलत असताना अद्वैत देखील हसत असतो. रजनी आता सरोजला येऊन कलाचे पॉझिटिव्ह पॉईंट समजावून सांगत असते. रजनी सरोजला म्हणते की सरोज वहिनी, अगं खरंच तू खूप नशिबान आहात तुम्ही, कारण तुम्हाला कलासारखी सून मिळाली आहे. हो हो, कला जर असेल ना तर काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. कला अगदी वाघीण आहे वाघीण, कोणतंही काम ती अगदी सहज करू शकते. कोणतंही काम तिच्यावरती तुम्ही सोपवलं ना तरीसुद्धा ती बिनधास्त कुठेही जाऊ शकता. खरं तर तुम्ही खूप लकी आहात, अशी वाघिणीसारखी सून तुम्हाला मिळाली आहे. आता काय माहिती माझं काय होतंय बघा. आता एवढं सगळं करताना सुद्धा अद्वैतचं लक्ष फक्त तिच्यावरून हटत नाही. त्यावेळी सरोज म्हणते की हो मग हुशारच आहे माझी सून, परंतु ती वेगळ्या गोष्टीमध्ये तिची स्वतःची हुशारी दाखवते, एवढंच काय. असं म्हटल्यानंतर रजनीलाही वाईट वाटतं. रजनी तिथून उठून निघून जात असते. तर सरोजचं बोलणं ऐकून अद्वैतला ठसका लागलेला असतो. राहुलसुद्धा लगेच अद्वैतला पाणी देतो, कारण राहुल त्याच्यामागे असतो डिवोर्स पेपरवरती सह्या घेण्यासाठी. परंतु त्याचवेळी आबा म्हणतात की अद्वैत अरे खूप महत्त्वाचं काम बाकी आहे, इकडे थोडंसं येतोस का? असं म्हटल्यानंतर राहुलला खूप राग येतो, कारण त्याने हे सर्व डिवोर्स पेपरवरती साईन मिळवण्यासाठी जुळवून आणलेलं असतं. आबा म्हणतात अरे अद्वैत खूप महत्त्वाचं काम आहे. त्यानंतर आपल्या नवीन पिढीतील मुलांचं लग्न आहे ना, त्यामुळे मोठा भाऊ मोठ्या भावांनाही टिळाचा मान असतो, त्यामुळे आता तुला मानाचा टिळा लावायचा आहे असं आबा त्याला सांगतात. हे बघ, हे लग्नाचं घर आहे, त्यामुळे परंपरे परंपरेप्रमाणे मोठ्या सुनेकडून टिळा लावून घे. आबा आता अद्वैत आता हाताखालची फाईल बाजूला ठेवतो आणि डिवोर्स पेपरवरती साईन झालेलीच नसते. त्यामुळे राहुल आणि नैना या रोहिणी या सर्वांचा मूड ऑफ झालेला असतो. आबा अंजूला सांगतात की अंजू अगं देवघरातून कुंकवाचा करंडा घेऊन ये बरं. तेव्हा अंजू कुंकवाचा करंडा घेऊन आलेली असते आणि सरोजच्या हातामध्ये ते देते. सरोज लगेच अद्वैतला टिळा लावण्यासाठी जात असते, कारण घरातली मोठी सून आहे ना, या नात्याने ती म्हणते की अद्वैतला मी टिळा लावणार. मग त्यासाठी ती पुढे सरसावलेली असते. आबा तिला म्हणतात की सरोज थांब, तू नको लावू टिळा. मग सरोज डायरेक्टली विचारते की का नको लावू मी टिळा, मी त्याची आई आहे ना, आईने लावलेला टिळा चालत नाही का, तुमच्या प्रथेत हे बसत नाहीत का? आबा म्हणतात की सरोज अगं पुढच्या पिढीची ती मोठी सून आहे, त्यावेळी हा मान सगळ्यात पहिल्यांदा तिचा आहे. तुला आठवते का श्रीकांतच्या लग्नाच्या टायमिंगला सुद्धा तू तुझ्या नवऱ्याला मानाचा टिळा लावला होतास, आता पुढच्या पिढीला कला लावेल.